हॅलो, बघा, ॲक्च्युली बालाजीला गेलो होतो आम्ही गेल्या महिन्यामध्ये. तेव्हापासून इतका पसारा पडला होता, म्हणजे म्हणजे बेडरूमला बघण्याची सुद्धा हालत नव्हती. इतका म्हणजे बेडरूम खराब झालं होतं. मग म्हटलं की आवरूयात बेडरूम. म्हणजे जे घेऊन आले होते ते वॉश करून ठेवले होते, काही वॉशही केले नव्हते. सो ते तसेच ठेवले होते, म्हणजे डायरेक्टली वॉर्डरोबमध्ये असंच टाकून ठेवलं होतं किंवा वरती असं सोफ्यावरती असंच टाकून ठेवलं होतं. सो म्हटलं की ते आवरूयात, खूप दिवस झालं, म्हणजे वेळच भेटत नव्हता मला. सो म्हटलं आज आवरूया म्हणून मग स्टार्ट केलं. तो झोपत नव्हता म्हणून मला वेळ भेटत, म्हटलं की ह्याला आता तिथे गाड्यात टाकते आणि मग स्टार्ट करते. जेवढं तो करू देईल तेवढं ठीक आहे, नंतर झोपल्यानंतर करूया. सो तो थोडंफार करू देतो, त्याच्यानंतर थोडंसं कंटाळला की तो पण तो बिचारा किती एक वेळ एकटा खेळेल ना. सो त्याच्यानंतर मी कसं कसं माझ्या साड्या वगैरे होत्या, हे सगळे साड्या जे मी आता घडी करते ना, हे मी घेऊन गेली होती तिथे तिरुपतीला वगैरे. तिरुपती, महालक्ष्मी, पद्मावती वगैरे जे होत्या आणि तुळजापूर, हे सर्व करून आलो होतो आम्ही. सो तिकडचे सगळे कपडे होते ते सगळे वॉश करायचे. साड्या तर आपण शक्यतो प्रत्येक साडी आपण वॉश करत नाही, एकदा जर घातली असेल तर एक 2-3 वेळेस घातल्यानंतर आपण कधी पण हे करतो. सो तो थोडंसं हे करत होता, शेवटी त्याला मी घेतलं आणि त्याला घेऊन थोडंसं नकळत आवरावरी केली. सो हे बघा, माझ्या साड्या लावलेत. हे साड्या माझे 20%ही नाही आहेत साड्या माझ्या. माझ्या अर्ध्याच्या वर साड्या सगळे, म्हणजे बोलतात ना 80% ऑफ साड्या माझे एका आपल्या ट्रॉली बॅगमध्ये आहेत, त्याच्यामध्ये मी टाकून ठेवलेले आहेत. सो जेव्हाही लागते तेव्हा मी त्याच्यातून काढते, जर मला त्यातली साडी हवी असेल तर. हे जे मी मोस्टली वरती ठेवले, जे मला म्हणजे काही स्पेसिफिक साड्या आहेत जे असं कुठल्या फंक्शनला घालू शकतात त्या थोड्या वरती ठेवलेत आणि बाकीचे रेग्युलर विअरच्या साड्या पण ठेवलेत मी, कधी गरज पडली तर त्यासाठी. आणि त्यामध्ये माझ्या साडीसोबत ह्यांचे पण काही फंक्शनचे कपडे आणि केशवचे पण काही फंक्शनचे कपडे जे असतात ना, कुर्ता वगैरे, ते ठेवले त्याच्यामध्ये. सो ह्याचं हे बाळूतं आहे. तर आता त्याचे बाळूते वगैरे बंद करावं लागतील, पण मी ठेवले थोडंसं बाळूतं कसं हलकं राहतं ना, गरमीमध्ये आता वापरायला बटर पडेल.
मी म्हणजे माझ्या ना ऑर्गनाईज कसं केलं आहे तुम्ही विचारलात ना, तर मी खूप वेगळ्या पद्धतीने ऑर्गनाईज केले माझं वॉर्डरोब. याच्यामध्ये टोटल किती एक, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 कप्पे आहेत म्हणजे टोटल. सो जे खालच्या कप्पे आहेत ना, त्याच्यामध्ये खालच्या एका कप्प्यामध्ये मी साड्या ठेवल्यात, 2 कप्प्यामध्ये साड्या प्लस फंक्शनचे कपडे. आणि एकामध्ये मी ना जे आपण घरात कोणी पाहुणा वगैरे आला तर त्यांना आपण साड्या वगैरे करतो किंवा ब्लाऊज पीस करतो, टावेल टोपी करतो ना, सो मी तो वाला सेक्शन त्यांच्यासाठी ठेवला आहे स्पेशली. तिथे माझे खूप सारे टावेल्स आहेत, खूप सारे ब्लाऊज पीस आहेत, साड्या आहेत. म्हणजे त्यात साड्यामध्ये पण म्हणजे कम्पेअर केलं तर काही चांगल्या साड्या आहेत, काही थोडेसे म्हणजे लो म्हणजे बोलतात ना की कमी स्वस्त भावातल्या अशा पण साड्या आहेत. डिझाईन म्हणजे डिपेंड, कोणी कोणी हलकी साडी घालतात, कोण हाय घालतात, मग त्या डिपेंड म्हणजे त्यानुसार मी साड्या ठेवल्यात काही. सो कोणी घरी पाहुणं आलं की म्हणजे कुठे अशी धावपळ करायची गरज पडू नये म्हणून मी ते नवीनच्या नवीन साड्या, कोऱ्या साड्या ठेवलेल्या आहेत मी. म्हणजे असं नाही की ते मला कोणी केलेल्या साड्या आहेत, मी स्पेशली स्पेशली त्यांच्यासाठी आणलेल्या साड्या आहेत. हां, ब्लाऊज पीस वगैरे जे आहेत ना ते मला कोणी ते केलेले असतात ते मी ठेवलेत. म्हणजे खूप सारे आहेत, म्हणजे मला वाटतं 100-200 ब्लाऊज पीस माझ्याकडे असतील. Because regular मी साड्या घालतच नाहीत आणि मी मोस्टली साडीवरचे ब्लाऊज घालते किंवा असं काही डिझाईनचे ब्लाऊज निघाले तेवढेच ते घालते. ते ब्लाऊज शक्यतो यूज होत नाहीत. आणि ते ब्लाऊजचं वाटलं तर मी देवाला वगैरे यूज करते किंवा काही असं बनवायचं असेल क्राफ्टिंगसाठी वगैरे तेसाठी मी यूज करते. मी तुम्हाला ॲक्च्युली क्राफ्टिंगचं काहीच ह्याच्यामध्ये असं व्हिडिओ टाकत नाही, मला वेळच भेटत नाही ॲक्च्युली. मला खूप दिवस झालं म्हणजे कुंड्यांना सजवायचं आहे, इवन मिठाईचे बॉक्स असतात ना त्यांनासुद्धा मला सजवायचं आहे. ऑइलसाठी वगैरे मला एक असं खाली ट्रे टाईपमध्ये बनवायचं आहे. आत्ता मी bedroom cleaning केलं त्यात मला भेटलंसुद्धा सामान, बट वेळ भेटत नाही म्हणून राहिला. आता बघू वेळ भेटल्यानंतर मी काढून त्याचे तुम्हाला क्राफ्टिंगचे मस्त, तुम्हालासुद्धा असं घरामध्ये काही वस्तू असतात ज्याच्यावरून काही बनवायचं असेल तर ते मी नक्की ट्राय करेन टाकायचं. Because मला ना खूप काही असं म्हणजे बनवायला आवडतं, पण बोलतात ना आता बाळामुळे मला वेळ भेटत नाही काही गोष्टीमुळे. आधी कशी एकटी होती काही करायची, मी रेझिन आर्ट करत होते. त्याला आता मी गाड्यात टाकते तर त्याला जायचं नव्हतं ॲक्च्युली. तो गाड्यात ना जास्त जात नाही, त्याला आवडत नाही गाड्यात जायला. मग त्याला काहीतरी मला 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 कामं करायची असं एकटी घरात असल्यामुळे त्याला म्हणजे जबरदस्ती मला टाकावं लागतं कधी कधी. काय करणार आता, म्हणजे मूड असेल तर जातो तो, असं नाही की नाही, बट कधी कधी मूड नसला की नाही जात. त्याला माहिती आहे की हां जर हिने मला गाड्यात टाकलं की ही आता कामाला लागणार, ही माझ्याकडे लक्ष देणार नाही. सो त्यालाही माहिती आहे, इतका हुशार आहे तो. सो इथे मी त्यांचे काही कपडे, त्यांच्या म्हणजे एकही कपडा इस्त्री नव्हता आणि त्यांना विदाऊट इस्त्रीचे कपडे अजिबात आवडत नाहीत. आणि त्यांना माझ्या हातचीसुद्धा इस्त्री आवडत नाही, because ते म्हणतात की तुला इस्त्री प्रॉपर करता येत नाही, तू इस्त्री खूप म्हणजे आता हलक्या हाताने करते. सो तेच इस्त्री करतात स्वतःच्या कपड्यांना, त्यांना म्हणजे कडक इस्त्री लागते चांगली. सो मग सगळे कपडे वॉश केले होते पण इस्त्री नव्हती आणि त्यांना विदाऊट इस्त्री मिळून म्हणले की आज मी सगळं करते, जमलं तर तुम्ही संध्याकाळी इस्त्री करून घ्या तुमची एखादा दुसरा शर्ट आणि पॅन्ट वगैरे, because ते कॅज्युअल पण घालतात आणि आपले हे बोलतात ना जीन्स पण घालतात. सो जीन्सला तर गरज पडत नाही, बट त्या कॅज्युअलला लागेलच ना फॉर्मल कपड्यांना.
सो तो ऐकत नव्हता, मग मी ट्राय करत त्याला झोपवते. सो आम्ही थोडं संध्याकाळी ना असं थोडंसं बाहेर आलो होतो, बोरणारचं काही थोडंसं सामान घ्यायला. म्हणजे मी बनवलं होतं घरात, पण काही मला अजून एक्स्ट्रा हवं होतं. सो मग म्हटलं की चला, खूप दिवसानंतर मला त्या लोकेशनचं सँडविच खायचं होतं. सो तिथं गेलो स्पेशली आणि मग खाल्लं. सँडविच खूप भारी लागतं तिकडचं. त्याची मस्ती चालू होती केशवची. हे बघा, ए मला बाहेर घेऊन आले, खूप दिवसांनी घेऊन आलात मला. म्हणजे जातो तो पप्पांसोबत, मी घेऊन जात नाही शक्यतो. सगळं आवरून झालं, सगळं काम करून झालं, जेवण झालं. तो आणि हे दोघंही बसले होते हॉलमध्ये. म्हणलं की तुम्ही बसा दोघं, जर मी आज नाही केलं तर हे काम तसंच पडणार. मला आज काही करू, रात्रीचे 2 वाजू दे, मी करणार आहे, because असाही हा झोपत नाही 1-2 वाजेपर्यंत. सो तुम्ही खेळवा, वाटलं तर मी त्याला फीडिंगसाठी येईन, मी फीड करीन आणि पुन्हा मी काम करीन. सो रात्रीचे 11:30 वाजता मी पुन्हा कामाला सुरू झाले. आणि मग ह्या वेळेमध्ये मी माझे कपडे, जे माझेही इतके कपडे आहेत, म्हणजे खूप कपडे आहेत माझ्याकडे, बट काही कामाचे नाहीत आता. आत्ताच्या सध्याच्या घडीला माझ्या काहीच कामाचे नाहीत, because weight वाढल्यामुळे मी जुने कपडे घालू शकत नाही आहे. आणि आता मी जास्त कपडे घेतले नाही आहेत स्वतःसाठी, because माझं वजन कमी कमी होत चाललं आहे. म्हणजे 80चं मी 65वरती आली आहे. सो मला माहिती आहे की माझं वजन कमी होत आहे. सो मी म्हटलं की आता मी जर न्यू कपडे घेतले किंवा असे कपडे घ्यायला पाहिजे की जे मला फिट करता येईल. आता काही कपडे जर फिटिंग केलं ना, त्याची पूर्ण बोलतात ना, त्या ड्रेसची पूर्ण वाट लागते. सो मी कपडे घेणं अवॉइड करते आत्ता या सिच्युएशनला, because खूप कपडे करून काय करायचे, ऑलरेडी इतके कपडे आहेत आणि इतके छान छान कपडे आहेत माझ्याकडे, पण मी घालू शकत नाही आहे. मला याचं वाईट वाटतंय, पण म्हटलं की जाऊ दे, हा काळ आहे, ह्या काळामध्ये तेवढंसं आपण ॲडजस्ट करू शकतो. हा काळ प्रत्येकाकडे येतो, म्हणजे प्रत्येक स्त्री थोडीशी मोठी होते प्रेग्नेन्सीनंतर, डिलिव्हरीमध्ये. सो मला माहिती आहे की मी होत आहे, म्हणजे माझं वजन हळूहळू कमी होत आहे. माझं वजन कमी होत नाही ह्याचं रिझन की मी फीडिंग बंद नाही केलेलं आहे, प्लस माझं इतकी हालचाल होत नाही, घरातलीच कामं होते. जर मी बाहेर थोडंसं सकाळी संध्याकाळी थोडंसं मी फिरायला जर गेलं ना, तर माझं वजन थोडंसं कमी, लवकर बरं कमी होईल. बट ते मला शक्य होत नाही, because मला कामातूनच मला वेळ भेटत. इथं मी माझे सगळे कपडे ठेवते. बेडरूम कितीही आवरा, हॉल कितीही आवरा, तुम्ही किचन कितीही आवरा, खूप हे होतं आहे. तरी अजून मला किचन थोडंसं आवरायचं होतं. आवरायचं इन the sense थोडंसं म्हणजे बोलतात ना, पिठाचे डबे वगैरे असतात ते थोडेसे घासून घ्यायचे होते. पीठ संपलं होतं ना, सो मी त्याला घासून नाही घेतलेले. सो ते घासून ठेवीन उद्या. आता आज काही नाही, आता ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. बघा, हे कपडे आता याच्यामध्ये कमी दिसत आहेत, because खूप सारे कपडे मी वॉश करायला टाकलेले आहेत. हे साड्या झाले, इथे मी मध्ये सगळे कपडे ठेवलेले आहेत. हे बघा, इथे माझे ओढण्या किंवा माझे हे प्लाझो वगैरे आहेत.
हे माझं थोडंसं मेकअपचं सामान, म्हणजे माझं काय सगळ्यांचंच आहे. आणि वरती केशवचे जे कपडे जे मी यूज करत नाहीत ना ते वगैरे टाकलेत. हे बघा, सगळे मी विदाऊट इस्त्री ठेवलेले आहेत. 1 वाजले हे सगळं करता करता मला. हा झोपला फायनली. सो म्हटलं एक 10 मिनटं होते एकला ओवा भाजून त्याला थोडीशी, म्हणजे कसं थोडं सर्दीचा दिवस चालू आहे ना, सो थोडंसं हे केलं आणि मग त्याला भाजलं. सो आता झोपते. Bye, good night, take care.